मराठा मोर्चा आयोजकांमध्ये सध्या फूट पडल्याचं दिसतंय. यामुळे समाज भरकटू शकतो अशी सुद्धा शक्यता आता वर्तवली जाते. त्यामुळे विषयापासून भरकटू नका असं थेट आवाहन मराठा समाजातर्फे करण्यात येते. त्याचबरोबर तसं आवाहन सध्या वृत्तपत्रांमधून करण्यात आलं. हा सर्व गोंधळ मुंबईमध्ये मराठा मोर्चा काढायचा की नाही यावरून होतोय. आता मराठा मोर्चामध्ये अनेक नवखे नेते आलेत आणि त्यामुळे संभ्रमाची स्थिती ही समाजामध्ये निर्माण होऊ शकते असं सुद्धा सांगण्यात आलंय. महत्त्वाचं असं आवाहन करण्यात आलंय. मुंबईतल्या मोर्चावरुन मराठा समाजामध्ये फूट पडल्याचं चित्र सध्या बघायला मिळतंय. ताजी बातमी आत्ताची, चक्काजाम आंदोलनामुळे मोर्चाचा मूळ उद्देश हा भरकटला जाईल अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलंय. मुंबईतल्या मोर्चावरुन मराठा समाजात फूट पडलीय का किंवा फूट पडतीये का असं चित्र सध्या उभं राहिलंय. पुन्हा चक्काजाम आंदोलन शांततेमध्ये होईल याची खात्री नाही. आंदोलनामध्ये घुसवलेले लोक कुठेही काहीही करू शकतात, त्याच्यामुळे या मराठा समाजानं आपल्या मूळ उद्देशावरून हटू नये असं आवाहन करण्यात आलंय.